जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज आहे श्रावण सोमवार, शेवटचा आहे, लास्ट आहे. बरेच दिवस झालं झालं सोमवारी जायचं म्हणते, पण कोण नाही. आणि आम्ही बोलून घेतले अमोलला आणि कार्टून आशका भाई आल्यात. आणि भावानो, व्हिडिओपर्यंत शेवट बघा आणि चला. आणि मी मागल्या व्हिडिओला बोललेलो श्रावण सोमवार एवढी गर्दी असते आणि आज लास्ट सोमवार आहे, गर्दी तर भयानक असणार आहे. आणि आपल्याकडे ड्रोन नाही, म्हणजे याविषयी जरा बिस्कटला. आणि पाऊस तर लय आलाय आणि फुल तयारीत आहे. आज तुम्हाला नुसतं जॅकेटवर आहे मी, आज काढत आहे, पाऊस लय आहे आणि वातावरण तर दंडोबावर एक नंबर असणार आहे. चला बघा.
मी सिद्धेवाडी खणीवर राहतो आणि दंडोबा आमच्या घरापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे, तर मला जवळच आहे. मला फक्त एक बोसं गाव लागतं आणि तिथून पुढं देशिंग खरशिंग रोडमधून गेलो का डायरेक्ट दंडोबाला. तुम्हाला दंडोबाला यायचं असेल तर मिरज पंढरपूर हायवे रोडनं सरळ बोसे यल्लामा देवीच्या मंदिरापर्यंत यायचं. इथून तुम्हाला देशिंग खरशिंगचा एक रोड मिळेल, त्या रोडनं दंडोबाला तुम्ही जाऊ शकता. सध्या आम्ही रॉंग साईडनं चाललो. याचं कारण असं आहे की रोडचं कामं झाल्यानंतर हा रोड डिवाईड झालेला आहे. विषय असा आहे की आपल्याला जर यायचं असेल तर आपल्याला अलकुडमधून यावं लागेल. जर मी शॉर्टकट मारला तर अलकुड इथून 4 किलोमीटर आहे, म्हणजे 4 किलोमीटरचं अंतर माझं वाचेल, फिरून येणं वाचेल, म्हणून आम्ही सध्या शॉर्टकट घेतोय आणि रॉंग साईड घेतलोय. मित्रांनो, थोडीशी रॉंग साईड आहे, म्हणजे 200 मीटर, 200 मीटर काय, हां, एवढीच रॉंग साईड आहे, नाहीतर आम्हाला 4 किलोमीटर अंतर आमचे वाचेल म्हणून.
तर भावानो, आम्ही सध्या रॉंग साईडनं आलोय. रॉंग साईडनं का आलोय माहिती आहे का? जर तिकडून आलो असतो आम्ही, थोडं रॉंग साईडनं आलोय, तिकडून आलो असतो ना पूर्ण अलकोटचं ना तिथनं 1 किलोमीटर नाही 2 किलोमीटर हे आहे पूल आहे, तिथून खालून यायला लागते. नाहीतर इथनं थोडा अंतर आहे, नाहीतर आम्ही काय करायचो इथून यायचो. तिथं आता हे लावले सध्या, इथं गाडी बी फास्ट येतात आणि रॉंग साईडनं येणं आणि चुकीचे दिसतं, म्हणून आम्ही ह्या रॉंग साईडनं आलो. इथनं रॉंग लय होते कारण गाडी डायरेक्ट येते आणि इकडून गाडी येत असतात. मग काय नाही, थोडंच रॉंग साईडनं आलोय. तुम्ही बी येताना पुढून येऊ शकताय, आम्ही आलो नाही कारण की अजून 2 किलोमीटर आम्हाला लांब पडेल म्हणून इकडून आलोय. चला तर जाऊया. तर भावानो, हायवेवरून सरळ आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे 2 मार्ग दिसतात. एक जातो खरशिंगला जातो हा रोड आणि हा रोड जातोय दंडोबाला. तर तुम्हाला ह्या रोडनं जायचं आहे दंडोबाला. बाय इकडून आला ना सरळ ह्या रोडनं इकडे दंडोबाला. चल.
dandoba hills forest reserve हे महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील बोसे गावाजवळ आहे. सांगली मिरज जुळ्या शहरांजवळ असलेले एकमेव ट्रॅकिंग आणि पर्यटन स्थळ आहे. सांगलीकरांसाठी हे जणू काही मिनी महाबळेश्वर सारखे आहे. हे ठिकाण अनेक लोकांसाठी श्रद्धास्थान आहे.
भावानो, गर्दी काय सुद्धा नाही, काय सुद्धा गर्दी नाही. गाड्या लावायची जागा नसायची पहिला. इकडं बघा सगळं रिकाम आहे. अहो, काय ते का लवकर आली रे?
शेवट सोमवार नाही वाटतं रे हो.
शेवट सोमवार आहे पण आपण लय लवकर आलो. दुपारची असते वाटतं, 11 वाजले तरी पावसाच्यामुळं
काय
लय गर्दी असते ह्या टायमाला. अरे गाड्या आमच्या कधी पहिल्यांदा वर चालल्या श्रावण सोमवार मध्ये बाबू, कधी जात नव्हत्या वर गाड्या. आता मी ट्रॅकिंग साठी आलतो ना, का मजा होईल वर. आयला काय स्कॅम झाला मोठा व्हायचा. खरंच 1 किलोमीटर वर चालत जायला लागतं. आता गाडी सरळ तिथे जाणार, मजा काय येणार मग आयला. तर भावनो गाडी लावतोय इथं. पहिल्यांदा इथं आल्या श्रावण सोमवार गाडी इथं आल्या, नवलं वाटाले मला. मोठा स्कॅम झाला राव. गर्दी काय राय का आज लवकर आलो काय कळना आम्हाला. ज्या वर्षी जेवढी गर्दी असते ह्या वर्षी एवढी गर्दी नाही. माझं मन दुखलं गेले, कारण की मला खालनं ट्रॅकिंग करत यायला मजा लई वाटते. 1-2 किलोमीटर तर चालावं लागतं म्हणून मी आलतो. आणि टोपीसाठी म्हणलं चालू ऋषी काय चालू आहे तुमचं, काय चालू आहे? अवघड आहे आता.
मुद्दा आहे एकच, गर्दी नाही.
ट्रॅकिंग गेली खड्ड्यात, आता गर्दी नाही काय नाही. मला वाटतं दुपारी आहे पाहतो काय तरी 11 वाजले ते यार, 11-12 वाजले ते दिवस तर आम्हाला. आणि गर्दी नाही, मूड हाफ तरी बी असू दे.
पासपोर्ट चालू का जरा.
चला थोड्यात हॉस्पिटल नाही तर बाळ डोंगर तरी आहे सोडा, थोडेफार गर्दी आहे, काय विषय नाही. आपण थोडे इकडे तिकडे फिरू. पहिला दर्शनला पण गर्दी नसेल, दर्शन पहिला घेऊ. हा दर्शन पहिला घेऊया. हाय हाय तरी बऱ्यापैकी आहे वरती गर्दी. नंतर 1-2 वाजले की जास्त गर्दी होईल, तोपर्यंत थांबावं लागेल.
तुझं नाही.
चलो तरी आहे बऱ्यापैकी. तर इकडे वरती सामान वगैरे तर आहे. आपण इथं काय घेणार नाही आणि नाश्ता बी नाही काय करणार भावानो, कारण की पुढं आपल्याला प्रसाद वाटणारच आहेत. चला.
ए दम ग बायका होती सगळ्या.
पाऊस आणि दंडोबा म्हणजे जन्नत. मागायला पाऊस नव्हता, काय मजा नाही आली नाही. औंधा पाऊस आहे. टॉप का विषय ब्रो. अभी दर्शन के लिए रांगा इतना लागल्यात, एवढ्या लागल्यात, आपला नंबर यायला उजडल वाटतंय मला. <laughs> दर्शन कसं घ्यायचं? दर्शनला गर्दी ढीग लागल्या, मला वाटतंय नंबर लागत नाही आपला. दाखवतो या, दर्शन भेटणार नाही वाटतंय. इकडे या, इकडे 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 सांगतो. ती गर्दी आहे बघा. तरी गर्दी कमीच आहे. सकाळचे 10 वाजल्या, 10-11 वाजल्यात म्हणून. दुपारचे 1-2 वाजता एवढी गर्दी भेंडी. काय सांग, नंबर नाही लागत दर्शनाला, नंबर काय येणार नाही, दर्शन राहू दे. आणि इथं चालू आहे खिचडी, प्रसाद चालू आहे खिचडीचा. तिथे सांगतो त्याला.
आणि आपल्याला पहिला पेट पूजा फिर काम दूजा करने का है, इसलिए इधर प्रसादी वाटने लगे है. उपवासाचाच आहे सगळं इथं. मग काय नाही, केळं भेटतात तुला, एक लाडू भेटतो राजगिरीचा आणि भगर. गर्दी ठीक आहे इथं, तरी गर्दी नाही एवढी. नंबर मध्ये थांब, नंबर मध्ये थांब.
कुठं आहे?
बोले कार करते. केळी पण आहेत, लाडू आहे, लाडू
तुला घ्यायचा काय?
घ्यायचा आहे आणि भगर.
हा.
चला आपण नंबरात थांबूया आता. पाच भाऊ, खेळ नको, खेळ नको, खेळ नको, नको मला नको वरना. पहिला प्रसाद, नंतर बघू. दर्शन भेटलं तर लय वेळ लागेल, त्यासाठी पहिला खाऊन घेतो आम्ही. काय तर भावाचा उपास, तुझा उपास आहे.
थोडासा आहे. हा हा, उभाच आहे.
मी नाही, मी जरा नाश्ता करून आलोय, कारण की तर मला भगर खायची आहे होती. दही तेवढा आणला नाही, मायल्याला दही आणि हे घेऊन आलतो मी, साखर घरातनं घेऊन आलतो. आणि पहिला पोरं मागं काढली तर खाताना त्यांना बाहेर लागल्या. नंतर ती पोरं सगळी भरती झाल्यात, चांगलं झालं आपले मित्र भरती झाल्यात, तर मी एकटा राहिलो इथं. कसं आहे, चांगलं आहे काय?
एक नंबर.
एक नंबर.
चांगला आहे.
चला खाऊन घेतो. अरे आवडतं लोकांना, बरं काय आले मस्त झाल्या. आणि लाडू त्यात विषय नाही.
अंदाजा मापात दादा.
बस बाबा म्हणजे क्लास. भावनं पहिल्यांदा नाश्ता केलाय मी, म्हणजे प्रसाद केलाय, नाश्ता नाही सॉरी, प्रसाद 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 घेतलाय.
प्रसाद घेतलाय.
आणि आता आपण दर्शन घ्यायचं. हा नंबर लावाय पाहिजे. आणि गर्दी तर ठीक आहे. चप्पल हा बॅग राहू दे की, बॅग ना काय वाले तर. आणि गर्दी तर ठीक आहे. रात कधी नंबर लागेल माझा मला माहित नाही आहे. चला जाऊया, काय काम आहे आपल्याला घरी जाऊन. एवढं लांब आलोय आणि दर्शन घेतलं नाही म्हणलं काय. लांबडी लाईन, त्यात आपला ब्राईटनेस लो. बघा मला वाटतं अर्धा तास तर लागेल मिनिमम. हा युट्यूबरच आहे, हो युट्यूबर आहे. फॉलोअर्स काय विषय नाही. जाणार आहे पुढं, जावा. हा सध्या सफरचंद वाटप चालू आहे. आमचा लोचा झाला. आम्ही आता रांगेत आहे दर्शन घेण्यासाठी. आम्ही प्रसाद घेऊन बसलोय. मोये मोये हो गया हमारा तो. हट.
बस मध्ये तर वाटायला सफरचंद घ्या.
आईला मासे भगर घालता आणि सफरचंद घ्यायला आला. वाजवून 20 मिनिटं झालो, आता पहिल्या रांगेत आलोय. गर्दी बघा तुम्ही. ए जबा जबा. तर शेवटी अर्धा तासानंतर आम्ही आलोय, खाली आलोय, पायरीवरती आलोय.
खाली.
म्हणजे खूप वेळ वाट बघावी लागली. मला वाटलं दर्शन काय भेटते का नाही, पण भेटेल आज. आपले मित्र एवढ्या लांब आलेत.
बघ काय गडबड आहे.
थांबा, गडबड नाही, गडबड नाही. चला चला, दमान चला.
हे चालले.
हे चल.
चला उलट येऊ नका ताई, चला पुढं, चला उलट कोणी यायचं नाही, चला पुढं, चला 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 चला.
एकच मिनिट.
घातलेलं आहे, घ्या की ह्याला घालायला, फोटोला घालायला.
गर्दी ठीक. भुयारात जायचं बंद आहे. माल्याला गेलतो आपण, माल्याला गेलतो आपण. आता गर्दी श्रावण सोमवारी भुयार बंद असतो. हे बंद असते श्रावण सोमवारचं. चला, दर्शन तर घेतलेलं आहे, भेटले दर्शन.
आहे की इथं मागं.
तर भावानं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण वरचं व्ह्यू बघू. माल्याला आपण म्हटलेलो, पण आता पाऊस पडला आणि वातावरण बी आता मस्त झालंय. पाऊस बी पडतोय, येतोय जातोय, धप्पा द्यालाय.
बरोबर चढायचं असलं मी काय येणार नाही पहिला सांगतो.
आता वर जातच नाही, पावसाचं कुठंच नाही जात आता वर. शिखरावरती चढाय नाही आपल्याला, फक्त फिरून यायचं.
लय गाठ लई झाली हा.
आमचा विषय <laughs> पेरवा. मला वातावरण बघा, पावसामुळं आमच्या विषयी तर वातावरण चालू मस्त आहे. वर जात नाही आपण. काय
ते काय करायला लागलं कानाला
कोण काय करणार आहे?
पोरग गेलं ते.
मी एवढं भावानं सध्या आता लय गर्दी चालू झाल्या. आता गर्दी चालू आहे, दुपारचं 2 वाजल्यात आणि गर्दी चालू झालेली आहे. आणि आम्ही जरा लवकर चालू वाटते आम्हाला. आम्ही आलतो बरोबर 11 वाजता. काय का पोलीस जाऊ देणार झाल्यात म्हणलेलं मी. गाड्या जाऊ देत नाहीत वर. गर्दी देखो काहीच.
पुढे सरक जरा.
उतरावं लागतंय का काय? गाड्या अडवत्यातच माहितीच आहे नाही. आता आम्हाला बाहेर जायला लय वेळ लागणार. तेच म्हणाल तो इथनं चालत तिथवर जायचं होतं. हा ट्रॅकिंगचा अनुभव गेला माझा खड्ड्यात. आता काय करणार? चला अमोल. तर भावानं ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा विसरू नका. म्हणावं तेवढे काय सोमवारी एवढी गर्दी नव्हती, तरी बी मस्त मजा आली आम्हाला. चला बाय बाय.